Pandharpur जवळील लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच निवडणुकीच्या निकालानं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांचे बंधू आणि माजी सरपंच संजयसाठे यांचा उपसरपंच निवडणुकीत दारुण पराभव झालाय. या निकालानं ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर शिंदे गटाला मोठा झटका बसलाय. लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीवर झालेल्या या सत्तांतरामुळे Pandharpur च्या राजकारणाला निर्णायक कलाटणी मिळालेली आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत माजी आमदार प्रशांतपरिचारक, आमदार समाधानआवताडे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या समर्थकांनी एकत्र येत शिंदे गटाला जोरदार धक्का दिलाय. सरपंच पदासाठी माजी आमदार प्रशांतपरिचारक गटाचे उमेदवार औदुंबर ढोणे यांची बिनविरोध निवड झाली. खरी चुरस उपसरपंच पदासाठी होती. या पदासाठी शिंदे गटाकडून माजी सरपंच संजयसाठे यांनी अर्ज भरला होता, तर आमदार समाधानआवताडे यांचे समर्थक समाधान देठे यांनी आव्हान उभं केलं. झालेल्या मतदानामध्ये शिंदे गटाला जोरदार धक्का देत समाधान देठे यांनी संजयसाठे यांचा पराभव केला. विजयी उमेदवार समाधान देठे यांची उपसरपंचपदी निवड घोषित करण्यात आली. या निकालाचे राजकीय महत्त्व मोठं आहे. शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांचे बंधू पराभूत झाल्यानं हा थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील मोठा धक्का मानला जातो. संजयसाठे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सोलापूर जिल्ह्यातील विश्वसू सहकारी म्हणून ओळखले जातात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार टाकळी ग्रामपंचायत निवडणुकीनंतर गावात अनेक दिवसांपासून विकास कामांच्या माध्यमातून सदस्य आणि मतदारात खदखद व्यक्त केली जात होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जेव्हा गावाला भेट दिली होती तेव्हा देखील घडलेल्या काही घटना तालुक्याच्या मोठ्या राजकीय नेत्यांना पटल्या नव्हत्या. तेव्हापासूनच टाकळी ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणुकीत सत्तांतर घडवण्याचा इरादा करण्यात आला होता. ऐन दिवाळीच्या तोंडावर परिचारक गट, आवताडे गट आणि शरद पवार गट यांनी एकत्र येत शिंदे सेनेच्या साठे गटाला पदावरून हद्दपार केलं. अप्रत्यक्षपणे शिंदे गटाला धोबी पछाड देत कात्रजचा घाट दाखवण्याचं राजकारण यशस्वी झालं. निवडणुकीच्या निकालानं दिवाळीपूर्वीच राजकीय फटाके फोडल्याचं चित्र आहे. लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीतील या सत्तांतरानं Pandharpur च्या आगामी राजकारणाची दिशा स्पष्ट केली आहे, हे मात्र निश्चित.